अभिनेत्री rujuta dharap आणि अभिनेता chetan vadnere यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. हे कपल अनेकांचं लाडकं आहे. त्यांची मेहंदी, हळद या सगळ्याच गोष्टी ट्रेंडसेटर ठरल्या. तर आता ऋजुताच्या मेहंदीचा लुक समोर आलाय. छान असा हिरव्या रंगाचा फ्रॉक तिने घातलाय. तर मेहंदीमधून तिने तिचं रंगभूमी प्रेम दाखवलंय. पाहूया. तर ऋजुताच्या मेहंदीमध्ये स्वतःचं नाव शोधताना चेतनची मात्र तारांबळ उडाली आहे.
हिंट देऊ का तुला?
हो, मागे की पुढे?
पुढे.
पुढे म्हणजे
पुढे फ्रंट.
शपथ यार,
इंग्लिश मध्ये. हा ना, ऍक्च्युली.
आता हातच डोळ्यासमोर म्हटलं ना. या हातावर आहे का? या हातावर एवढं सांग चल.
अरे या.
थांब,
नाही नाही ओळखणार आहे हा. आता फ्रंट सांगितलं तरी.
मला नाही वाटत मी ओळखू शकेन. हा, अरे आम्हाला पण माहिती नव्हतं म्हणजे.
<laughs>
Hold that, hold that please.
तुम्हाला ऋजुताच्या मेहंदीचे हे गोड क्षण कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.